हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की सुखी संसारासाठी आणि आपण जे कष्ट करतो त्यामध्ये भरभराटी होण्यासाठी मी तुम्हाला काही थोडे उपाय सांगणार आहे. तर ते उपाय सर्व बघा आणि करून बघा, म्हणजे तुम्हाला काय रिझल्ट मिळतो तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करत जा. आजचा पहिला उपाय आपला असा आहे की आता आपण जे आपले सोनं आहे किंवा दागिने आहे ते आपल्याला कुठे ठेवायचे, तर आपण तिजोरीमध्येच ठेवतो. तर आता आपण जे आपलं सोनं किंवा दागिने ती ठेवतो, तर आपण एखाद्या डब्यामध्ये ठेवतो किंवा पॉकेटमध्ये ठेवतो किंवा बॉक्समध्ये ठेवतो, तर ते आपल्याला तसं ठेवायचं नाही. एखाद्या पिवळ्या कापडामध्ये आपल्याला ते बांधायचं आणि नंतर तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा मग एखाद्या डब्यामध्ये ठेवू शकता. पण अगोदर ते जे सोनं आहे ते आपल्याला पिवळ्या कापडातच गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवायचा. आता दुसरा उपाय असा आहे की आता आपला शुक्रग्रह मजबूत राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. शुक्रग्रह जर मजबूत असेल तरच आपण आयुष्य आरामात जगू शकतो, म्हणजे लक्झरी लाईफ आपल्याला जगायला मिळते, म्हणजे आपण पूर्ण आपल्या ज्या गरजा असतात त्या भागवू शकतो. तर त्या गरजा भागवण्यासाठी किंवा आपला शुक्रग्रह मजबूत राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारी गाईला गुळ टाकून पोळी खाऊ घालायची किंवा गाईला मी सांगत असते तुम्हाला नेहमी की मध लावून पोळी खाऊ घालायची, तर अगदी थोडंसं बोट लावलं पोळीला तरीही चालेल. म्हणजे चपातीला, एका चपातीला आपल्याला थोडासा मध लावून ती पोळी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. किंवा आता तुम्हाला नसेल शक्य होत तर तांदूळाचा, अगदी रेशनचे तांदूळ घेतले तरीही चालतील, तांदूळाचा गूळ टाकून थोडासा भात करायचा आणि तो गोड भात आपल्याला शुक्रवारी गोमातेला खाऊ घालायचा आहे. अशा प्रकारे हा उपायही खूप पॉवरफुल आहे, करून बघा. आता तिसरा उपाय असा आहे, गाय जिथे कुठे गाय, आता जी गाय समजा जनते म्हणजे तिची डिलेवरी होते, बाळ जन्माला घालते, तिथं जर आपल्याला ती माती जर भेटली तर ती माती एवढी पॉवरफुल आहे काय सांगू. ती माती तुम्हाला जर मिळाली तर तिथली माती तुम्हाला थोडे उचलून आणायची आणि लाल कापडात बांधून ती आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची. तशीच थोडी माती आपल्याला तिथलची उचलून आणायची तिच्या पायाखालची, आणि ती माती आपल्याला एखाद्या डबीमध्ये भरून ठेवून टाका आणि त्याचा आपल्याला आपण जसं चंदनाचा किंवा अष्टगंधाचा टिळा लावतो तशा प्रकारे तुम्हाला त्या मातीचा अगदी छोटासा टिळा आपल्या कपाळावर रोज आपल्याला लावायचा आहे. याने देखील आपले भाग्य बदलते. आता चौथा उपाय असा आहे, आपल्याला शमीपत्राच्या झाडाची काडी किंवा एक छोटीशी फांदी आणून ती आपल्या तिजोरीमध्ये शुक्रवारी आपल्याला हळदी कुंकू लावून ठेवायचे आहे. हा उपाय आपल्याला फक्त शुक्रवारीच करायचा आहे. हा उपाय मी लवकर का सांगत आहे की जेणेकरून तुम्हाला जर करायचा असेल तर तुमच्या जवळपास तुम्हाला हे झाड मिळालं किंवा नसलं तर तुम्ही पाहू शकता. त्यामुळे हे उपाय मी जरा लवकर टाकत आहे. आता सकाळ संध्याकाळ दररोज तुळशीला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि दिव्यामध्ये तुम्हाला नेहमी फुलवातच घालायची आहे. आणि लांबडी वात जर तुम्ही टाकली तर तिचं तोंड आपल्याला नेहमी उत्तरेकडे लावूनच करून दिवा लावायचा आहे. पण शक्यतो तुळशी मातेजवळ तुपाचाच दिवा लावा आणि दिव्यामध्ये फुलवातच लावा. आता सहावा उपाय असा आहे, आपण जर कुठे बाहेर जॉब करत असाल किंवा तुम्हाला जर सतत नजर लागत असेल किंवा एखाद्या तुम्ही दुकानामध्ये जर जात असाल तर तुम्हाला सतत नजर लागत असेल तर तुम्हाला तुमच्या कानामागे अगदी छोटासा काजळाचा टीका जरूर लावायचा आहे. जरूर लावून जात जा तुम्ही. याने आपले ग्रह काजळाच्या टिक्याने आपले जे ग्रह असतात ते मजबूत होतात. आता सातवा उपाय असा आहे, तुम्ही जर कुठे धंद्यासाठी किंवा महत्त्वाच्या कामासाठी जाणार असाल तर जाताना काय करायचं, सकाळी थोडा गूळ खाऊन जात जा. हा उपाय खरोखर करून पाहण्यासारखा आहे. हा एक नियमच लावून घ्या स्वतःला, अगदी थोडासा गूळ खाऊन जा, तुम्हाला कुठल्याही कामामध्ये यश हे मिळेलच. आता आठवा उपाय असा आहे की तुम्हाला जर साडेसाती चालू असेल तर शनिवारी काळ्या गाईला अगदी थोडी तरी घास, अगदी थोडा तरी घास तुम्हाला तुमच्यातला गोमातेला खाऊ घालायचा आहे. यामुळे तुमच्या साडेसातीचा त्रास तुम्हाला कमी होतो, सातीचा त्रास तुमचा कमी होतो. आता नववा उपाय असा आहे, आपल्या परिवारातील लोकांच्या कामात नेहमीच जर अडथळे येत असेल किंवा कोणतंच काम तुमचं होत नसेल तर शनिवारी पाण्यामध्ये थोडं समुद्री मीठ म्हणजे खडे मीठ टाकून फरशी पुसावी. याने आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात. आता दहावा उपाय असा आहे, पैसा हा येण्यासाठी आहे. पैसा येण्यासाठी आहे. आजकाल पैसा कोणाला नको आहे. गुलाबांच्या फुलामध्ये कापुरांचा एक तुकडा ठेवा, दिवसभर ठेवून टाका सकाळी, आणि तो कापूर शक्यतो भीमसेनीच असावा आणि संध्याकाळी तो कापूर देवासमोर जाळावा आणि त्या कापराची राख महालक्ष्मीच्या चरणाला आपल्याला लावायची आहे. हा उपाय आपल्याला दररोज करायचा आहे. यामुळे खरोखर आपल्या घरामध्ये पैसा हा येतोच आणि येणारच आहे, कारण माता लक्ष्मीला गुलाब फूल हे अतिप्रिय आहे. गुलाबाचं फूल असो किंवा गुलाबाचा स्प्रे असो, हा माता लक्ष्मीच्या आवडीचं फूल आहे हे गुलाब फूल म्हणजे. आता शेवटचा आणि लास्ट उपाय असा आहे, आपली आर्थिक परिस्थिती मजबूत राहण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. आपण सकाळी जेव्हा आंघोळ करतो तर आंघोळ करताना नेहमी आपल्याला आपल्या बेंबीवरती सर्वात आधी पाणी ओतायचं आहे आणि नंतर आपल्याला आपल्या पूर्ण शरीरावरती पाणी घ्यायचं आहे. आधी आपल्याला बेंबीवरती थोडं पाणी टाकायचं आणि नंतर डोक्यावरनं पाणी घ्यायचं. अशी आपल्याला रोज आंघोळ करायची आहे. ही पण एक सवय तुम्ही स्वतःला जरूर लावून घ्या आणि 1-2 महिने करून बघा आणि सगळे उपाय प्रॅक्टिकलमध्ये करून बघत जा, म्हणजे तुम्हाला याचे काय रिझल्ट मिळतात ते मला कमेंटमध्ये अवश्य सांगा. आजचा व्हिडिओ छोटासाच होता, कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करत जा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज जाता जाता चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करून जा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.